नमस्कार, मी अनुश्री करंदीकर. Arogyacha Password या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. या कार्यक्रमामध्ये आपल्याला विविध तज्ज्ञ डॉक्टर निरनिराळे रोग, आजार, त्यांची लक्षणं, कारणं, वेगवेगळ्या उपचार पद्धती या सगळ्या विषयांवरती मार्गदर्शन करून आपल्याला देतात तो म्हणजे Arogyacha Password. Arogyacha Password या विशेष कार्यक्रमात आजचा जो आपला विषय आहे तो अत्यंत महत्त्वाचा आणि मी म्हणेन जीवाभावाचा विषय, कारण केसांच्या तक्रारी सगळ्यांनाच असतात. केसांच्या तक्रारी लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत, स्त्रियांपासून पुरुषांपर्यंत सगळ्यांना कुठल्या तरी वयामध्ये या तक्रारी जाणवत आहेत. आज त्याचं प्रमाणही खूप वाढताना दिसत आहे. तर एकूणच आयुर्वेदाच्या माध्यमातून नेमके याच्यावर काय उपचार करता येऊ शकतात या संपूर्ण अनुषंगाने याचा विषय असणारे आपल्याला मार्गदर्शन करण्याकरता आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत वैद्य समीर गोविंद जमदग्नि सर. डॉक्टर, कार्यक्रमात मनापासून स्वागत.
नमस्कार.
नमस्कार. तर प्रेक्षक, विषय लक्षात आलाच असेल. कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी आपण डॉक्टरांची थोडक्यात ओळख करून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत वैद्य समीर गोविंद जमदग्नि सर. ते स्वतः आयुर्वेदाचार्य आणि आयुर्विद्या पारंगत आहेत. गेल्या 40 वर्षांपासून Pune, मुंबई आणि कोल्हापूर येथे यशस्वी आयुर्वेदिक चिकित्सक म्हणून डॉक्टर कार्यरत आहेत. श्री विश्ववती आयुर्वेदीय रुग्णालय कोल्हापूर येथे प्रमुख चिकित्सक म्हणून डॉक्टर काम पाहतात. त्याचबरोबर Nargis Dutt memorial cancer hospital Barshi येथे देखील डॉक्टर प्रमुख चिकित्सक म्हणून काम पाहतात. कॅन्सर, हृदयरोग, क्रिटिकल इलनेस, वंध्यत्व, गतिमंदत्व, मतिमंदत्व, विविध प्रकारचे सिंड्रोम्स या आणि इतर आजारांच्या उपचारांमध्ये सरांनी विशेष असं प्रावीण्य देखील मिळवलेलं आहे. मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील कलाकार, नटनट्या, साहित्य, क्रीडा, राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक नामवंत व्यक्ती सरांचे आयुर्वेदीय उपचार घेत आहेत. वैद्य समीर जमदग्नि सरांच्या दवाखान्यामध्ये सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि सल्ल्यानं सर्व आजारांचं निदान आणि उपचार करण्यासाठी तसेच वेळेचा अपव्यय टाळून रुग्णांच्या सोयीसाठी तज्ज्ञ वैद्यांची टीम सतत कार्यरत असते. त्यामुळे तुम्ही देखील याचा लाभ तिथे जाऊन नक्की घेऊ शकता. वैद्य समीर जमदग्नि सरांकडे श्री विश्वामृत आयुर्वेद अध्ययन या उपक्रमाद्वारे आयुर्वेदाच्या विद्यार्थ्यांना गुरुकुल पद्धतीनं आयुर्वेदाचं शिक्षण अगदी विनामूल्य दिलं जातं. त्याचबरोबर देशातील आणि परदेशातील आयुर्वेदाचे विद्यार्थी व वैद्यकीय व्यावसायिक यांना रुग्णांचं आयुर्वेदीय निदान आणि चिकित्सा नेमकी कशी करावी यासाठी मौलिक मार्गदर्शन गुरुवचन चॅनलद्वारे यूट्यूब आणि फेसबुक या डिजिटल माध्यमांवर डॉक्टरांद्वारे अगदी विनामूल्य केलं जात आहे. त्यामुळे तुम्ही त्याचाही नक्की लाभ घेऊ शकता. तर प्रेक्षक, पुन्हा एकदा विषयाकडे जाऊया. आपला आजचा विषय तो म्हणजे केसांच्या तक्रारी. काय विषय समजून घेऊया, ते डॉक्टरांकडे जाणार आहोत. डॉक्टर, मी अगदी सुरुवातीला म्हटलं असं जीवाभावाचा विषय आपण घेतलेला आहे अगदी, कारण आज जर का बघितलं तर अगदी तरुण वयामध्ये केस गळणं, बॉल्डनेस येणं, स्त्रिया पुरुष सगळ्यांमध्ये दिसतंय, लहानांपासून मोठ्यांपर्यंत.
बरोबर
काय सांगाल विषयावर?
अगदी बरोबर बरोबर. कसं आहे, असं केस म्हटलं ना की शरीरातले रोम आणि केस या सगळ्यांचा संबंध जो आहे ना तो आयुर्वेदातल्या दोष धातू मलाशी संबंधित आहे. मल जे शरीरामध्ये आहे त्यात मूत्र, पुरुष आणि स्वेद असे तीन मळ धरले जातात खरे म्हणजे. पण हाडांची उत्पत्ती ज्या वेळेला होते ना त्यावेळेला हाडांच्यापासून नख, केश आणि दंत तयार होतात.
दात हे काय आहेत, अस्थिधातूचा उपधातू आहे, पण नख आणि केस जे आहेत ना ते मात्र शरीरातले मळ आहेत. त्यामुळे शरीरातला कोणताही केसांचा भाग आणि त्याचं आरोग्य लक्षात घ्यायचं झालं तर आपण जेवण केल्यानंतर साधारण 4 तासांनी जिथं अन्न जातं त्या मोठ्या आतड्यातलं पचन खूप महत्त्वाचं आहे. जिथं विष्ठा तयार होते, पुरीष तयार होतो, मळ तयार होतो, तिथं हाडं सूक्ष्म रूपाने तयार होतात असं आयुर्वेद म्हणत असतो. आणि त्यामुळे वातदोष जो आहे ना तो या केसांच्या हिशोबाने किंवा तक्रारीच्या हिशोबाने खूप महत्त्वाचा असतो. आपल्या डोक्यावरती साधारण 80,000 ते 1,20,000 एवढे केस असतात आणि रोजचे 0.3 mm म्हणजे साधारण एका महिन्याला 1 सेंटीमीटर असा केस वाढत असतो. केस वाढण्याची प्रक्रिया 3 ते 5 महिने अशी चाललेली असते, कारण आपण खाल्लेल्या आहाराचा 5 महिन्यामध्ये अस्थिधातू तयार होऊन नंतर त्यातनं केस नखदात तयार होत असतात आणि ही कंटिन्युअस प्रोसेस असते. तर ही प्रोसेस ज्यावेळेला सुरू असते त्यावेळेला 5 महिने होऊन गेल्यानंतर मग 2-3 महिन्याचा कालावधी असा असतो की तो केस गळून पडतो आणि ते रोमरंध्र जे असतं ते थोडंसं विश्रांती घेतं आणि नंतर पुन्हा त्या ठिकाणी केस येत असतो. त्यावेळेला आपला आहार रस जो आहे तो पचन करून शरीराचं यापन किंवा पोषण करण्याचं काम कमी करायला लागतो. त्यावेळेला हळूहळू माणूस म्हातारा व्हायला लागतो आणि ही सुप्तावस्था जी असते रोमरंध्रांची ती तशीच राहते आणि लोकांचे केस जे आहेत ते वयानुसार गळायला लागतात किंवा आजारानुसार गळायला लागतात. तर हे केसांचं एकंदरीत स्वरूप असतं. केस गळण्याचे किंवा केसांच्या आजाराचे प्रकार जर आपण बघितले ना तर केस गळणं, केस फारसे न वाढणं, चाई पडणं, केस भुरा होणं, केस लाल होणं, केस पिवळा होणं, हरिमान असं जे म्हटलं जातं ना ते कावळीला नाव आहे आणि हरिरोम म्हणजे पिवळे केस किंवा हिरवट पिवळे केस असे होणं, तर हा प्रकार त्याने होतो. केस दुभंगणं किंवा स्प्लिटअप होणं असा प्रकार असतो. स्त्रिया बऱ्याच वेळेला कात्री लावून केस कापतात तर तो आघात आहे आणि आघात झाला की भंग हे लक्षण उत्पन्न होतं आणि केशभंग म्हणजे स्प्लिट हेअर्स तयार होतात. तर त्यावेळी ट्रीटमेंट तुम्ही किती डोक्याला लेप लावा किंवा तेल लावा काही उपयोग होत नाही त्याचा. त्यावेळी नस्य करायला लागतं, पोटात औषध द्यायला लागतात आणि पंचकर्मातला बस्ती केला तर ते प्रकरण जे आहे ते सुधारू शकतं. डोक्यामध्ये खवडे पडणं किंवा डोक्यामध्ये इसब होणं, सोरायसिससारखा आजार आहे तो केसांच्या मुळाला होणं, अशा प्रकारचे बऱ्याच जणांना काय होतं केमोथेरपी वगैरे केल्यानंतर कर्ली हेअर्स येतात पहिले सगळे गळून आणि ज्यांचे कर्ली हेअर्स आहेत त्यांना मॅलिग्नन्सीनंतर केमो वगैरे दिले की त्यांचे सरळ केस असतात तसे होतात. असं एकदम बदलसुद्धा त्याच्यामध्ये होऊ शकत असतो. तर हे जसं होतं तसं टक्कल पडणं हा एक प्रकार असतो, चाई पडणं हा प्रकार असतो. चाई जो आहे तो एलोपेशिया टोटली जो असतो तो संपूर्ण शरीरात जिथं जिथं केस आहेत तिथले तिथले केस जात असतात. आयुर्वेदाचा एक टेक वेगळा आहे. डोक्याचे केस आहेत, जननेंद्रियांच्यावरती केस आहेत, आर्मपीट्समध्ये केस आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी केस आहेत, तर त्यांचे संरक्षण करणं आणि अल्ट्राव्हायोलेट केस रेजपासून संरक्षण करणं हा भाग त्याचा महत्त्वाचा आहेच कार्याच्या रूपाने. परंतु डोक्याचे केस दर 21 दिवसाला जर कापले गेले तर बुद्धिस्मृती एकाग्रता ही वाढत असते. जननेंद्रियांच्या केसांची निगा जर राखली गेली तर मैथुन शक्ती वाढते, मुलं व्हायला सोपं जातं.
आर्मपीटमधले जर केस व्यवस्थितरित्या काढले आणि त्याचं आरोग्य ठेवलं गेलं तर ब्रेस्ट कॅन्सर उत्पन्न होण्याची शक्यता कमी असते. या गोष्टी तुम्ही कुठेतरी लक्षात घ्यायला पाहिजे, कारण शरीरातला तो मळ आहे आणि तो जर काढून टाकला तर शरीरातली जीवनशक्ती वाढते आणि संहारशक्ती कमी होत असते. तर ह्या हिशोबाने मनुष्याने निर्माण केलेले जे विधिनिषेध सांगितलेले आहेत किंवा नीतिमत्तेचं जे आचरण सांगितलेलं आहे आणि दिनचर्या, ऋतुचर्या, रात्रीचर्या जी सांगितली आहे ती पाळणं खूप गरजेचं असतं. हा केसांचा टेक खूप वेगळा आहे. फक्त डोक्यावरती आपण काहीतरी काम करतोय आणि लेप लावतोय असं आयुर्वेदात नसून तुमच्या पचनापासून तुम्ही काय खाता पिता वागताय इथपर्यंतचा सगळा विचार जो आहे ना तो तुमचा या केसांच्या आरोग्याच्या बाबतीत आयुर्वेद करत असतो.
नक्कीच, मला वाटतं खूप छान प्रकारे तुम्ही समजावून सांगितलं एक्झॅक्टली. परंतु मला तुम्हाला हेच विचारायचं की आज जर का बघितलं तर केसांच्या समस्या, तक्रारी वाढताना दिसतात, तर त्याच्या मागची कारणं नेमकी काय दिसून येतात डॉक्टर?
बरोबर. आता कसं होतं, थायरॉईडचा त्रास असेल तरी केस गळण्याची शक्यता बऱ्याच वेळा असते. बरीचशी औषधं आहेत, हिपॅरिन जे घेतलं जातं बऱ्याच वेळा रक्त पातळ करण्याचं, हे औषध तर नक्की केस गळवतं हे अगदी दिसून येतं.
बर.
अँटीबायोटिकसारखे बरेचसे पदार्थ असतात, तिखट आंबट चमचमीत खाणं असतं बरंचसं लोकांचं, त्याच्यामुळे केस गळतात. दवातून फिरणं, प्रदेश जो आहे तो बदलणं, म्हणजे बरेच लोक जे उत्तर प्रदेशातली मुलं माझ्याकडे शिकायला येतात त्यावेळेला पुण्यात आले की त्यांचे केस गळायला लागतात, कारण पुण्याच्या पाण्यात क्लोरीन जास्ती असतं आणि इथली हवा जी आहे ती त्यांना सूट झाली नाही की पहिला परिणाम येतो तो केसांच्यावरच येतो.
अच्छा. अच्छा.
तर देश बदल, हवा बदल, पोल्युशनचा परिणाम, धूळ धूर वगैरे जे आहे ते नाकात फार जाण्याने, अशा पद्धतीच्या गोष्टीसुद्धा हा त्रास जो असतो ना तो खूप मोठ्या प्रमाणावरती होत असतो. तिखट, आंबट, खारट, वृक्ष खाणं हे त्याचं महत्त्वाचं कारण आहे. तुमची प्रकृती पित्ताची असेल तर तुम्हाला टक्कल लवकर पडतं, तुमची प्रकृती वाताची असेल तर तुमचे केस लवकर वाढत नाहीत आणि कर्ली हेअर्स होण्याची तुमची शक्यता जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणावरती दिसून येत असते.
अच्छा.
हार्मोन्सचा त्रास बऱ्याच वेळेला असतो. आई वडिलांच्या केसांची जी ठेवण असते ती जर लक्षात घेतली तर त्या पद्धतीने आपले केस जे आहेत ना ते खराब होऊ शकतात किंवा चांगले असू शकतात.
ओके.
तुमच्या खाण्यामध्ये जे पदार्थ आहेत त्याच्यात नॉन व्हेजिटेरियन डाएट खूप आहे, तुम्ही स्मोकिंग करताय, नाकाने धूर बाहेर सोडताय, किंवा तुम्ही मद्यपान करताय, तुम्ही रात्रीची जागरणं करताय, जेवल्यानंतर दुपारी झोपताय, शरीराची शुद्धी करत नाही, जंत पडायचं औषध तुम्ही घेत नाही, शौचाचा वेग आलाय, लघवीचा वेग आलाय आणि तुम्ही अडवून धरताय, तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतात ना त्या केसांच्या आरोग्याला भयानक त्रास देत असतात. तर वाताच्या संबंधाने असलेली जी कारणं आहेत ती आणि पित्ताने रक्त बिघडवणारी जी जी म्हणून कारणं आहेत ती केसाला त्रास देतात.
नक्की, आपण बघितलं तर खूप मोठी कारणमीमांसा ह्याच्या मागे आहे, परंतु त्या दृष्टिकोनातलं लक्षणं काय आहेत आणि एकूणच आयुर्वेदिक उपचार काय, या अनुषंगाने डॉक्टर आपण चर्चा पुढे नेणार आहोत.
बरोबर आहे,
तर पुन्हा एकदा तुमच्याकडे येताना मला हेच विचारायचं आहे, आपण कारणं बघितली, परंतु इतरही काही कारण असू शकतात का? आणि सगळ्यात महत्त्वाचं, केसांच्या कुठल्याही समस्या चालू होताना लक्षणं स्वरूपात काय काय दिसून येतं?
बरोबर. हा खूप चांगला प्रश्न आहे. असं होतं की डोक्यावरच्या केसांचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा डोकं हे काय असं जर बघितलं तर आपल्या शरीराचं मूळ आहे. ऊर्ध्व मूळ काय या न्यायाने काय आहे, आपलं डोकं हे आपलं मूळ आहे आणि आपल्या शाखा म्हणजे आपले हातपाय वगैरे असे आहेत. तर हे जर लक्षात तुम्ही घेतलं तर मग प्राणवह स्रोतस असं आयुर्वेदात ज्याचं वर्णन केलेलं आहे, महास्रोतस म्हणून ज्याचं वर्णन केलेलं आहे, अन्नवह स्रोतस किंवा पचन संस्था, याचा संबंध जो आहे ना तो खूप मोठ्या पद्धतीने हृदयाचा, फुफ्फुसाचा संबंधसुद्धा आणि श्वासोच्छ्वासाचा संबंधसुद्धा आपल्या मेंदूशी आहे.
अभ्यंगम आचरेत नित्यम स जराश्रम आता असं म्हटलेलं आहे. अभ्यंग म्हणजे अंगाला तेल लावलं तर ते म्हातारपणाचा नाश करतं, उशिरा म्हातारपणा आणतं. म्हातारपणाचं पहिलं लक्षण काय? रिंकल्स वगैरे येणं, केस गळणं, दातांच्या तक्रारी, हाडांच्या तक्रारी याच आहेत. तर तुमचं म्हातारपण येणं म्हणजे काय, केस गळणं हे त्यात अध्यरुत आहे आणि त्यामुळे अंगाला तेल लावणं हा प्रकार खूप मोठ्या प्रमाणावरती आपण केला जायला पाहिजे रोजच्या रोज. आपण दिवाळीला कधीतरी उठून पहाटे करतो हे आणि त्याचा फायदा मिळेल अशी अपेक्षा करतो, तसं होत नाही. रोज अंगाला तेल लावायला पाहिजे. तुम्ही मुंबईसारख्या पुण्यासारख्या लोक म्हणणार की रोजच्या रोज अंगाला तेल लावायला आम्हाला वेळ नाही आहे. तर त्या ऋषीमुनींना हेही माहीत होतं, त्यांनी सांगून ठेवलेलं आहे शिरश्रवण पादेश उत्तम विशेषण शिले. म्हणजे ॲटलिस्ट तुम्ही डोक्याला, शिर म्हणजे डोकं, श्रवण म्हणजे कानाच्या बाजूला आणि पादेश म्हणजे दोन्ही पायांना तुम्ही तेल लावायला पाहिजे. आता हाताला का सांगितलं नाही, तर हातानेच तुम्ही तेल लावणार आहे तिथं, म्हणून हाताचा उल्लेख त्यांनी केलेला नाही आहे.
बरोबर, करेक्ट.
तर डोकं हे हीट सेंटर आहे आणि तिथं जर तुम्ही तेल लावलं आणि शरीर चा पहिला मुळाचा भाग जर तुम्ही थंड केला तर तुमच्या शरीरामध्ये केसांची उत्पत्ती चांगली व्हायला लागते. कवटीची हाडं जी आहेत त्याची स्ट्रेंथ वाढते. डोक्याला मार वगैरे लागला तर तुम्हाला आतनं ब्लिडिंग होणं असं प्रकरण होत नाही. तुम्ही म्हणाल हे असं काय तुम्ही बोलताय, तर तुमचं वय ज्या वेळेला 50च्या पुढे जातं तर तुमचा ब्रेन श्रिंक होत असतो थोडा आणि कवटीच्या हाडापासून तो थोडासा बाजूला येतो आणि मधल्या रक्तवाहिन्या ज्या असतात त्या टॉर्चर्स असतात. थोडासा धक्का लागला तरी तुम्हाला 3-4 दिवसांत तिथं मोठा असा फुगा आल्यासारखा रक्ताचा हिमॅटोमा तयार होतो, मिडलाईन शिफ्ट होते, उलट्या वगैरे सुरू होतात आणि तुम्ही मोठ्या आजाराला बळी पडू शकता. तर 50 नंतर डोक्याला लागणं हे फारसं काही योग्य नाही, म्हणून पूर्वीच्या काळी पागोटे घातले जायचे आणि बाहेर फिरले जायचे लोकांचे. आता त्याचं स्वरूप हेल्मेट म्हणून आहे, तर हेल्मेट तुम्ही कुठेही घालून फिरू शकत नाही, <laughs> गाडीवर असताना करू शकता, पण पुणेरी पगडी जी आहे ती किंवा पागोटा किंवा फेटा जो आहे तो कुठेही तुम्ही घालू शकता आणि ते एक चांगलं व्यक्तिमत्वाचं लक्षण असायचं पूर्वीच्या काळी.
बरोबर,
तर त्याच्यामागं शिरोभिघात टाळणं हा भाग असायचा. तर डोक्यावर आंघोळ करताना कधीही गरम पाणी वापरायचं नाही, त्यांनी डोळे अधू होतात, केस गळतात.
बर
डोक्यावरती गारच पाणी टाकायचं आणि डोकं पहिल्यांदा भिजवायचं आणि मग इतर शरीराची अंग भिजवायची.
बर.
याचं कारण शरीराचं मूळ काय आहे तर डोकं आहे. हे जर केलं गेलं तर खूप चांगला परिणाम आपल्या केसांच्यावरती येतो. वेगवेगळ्या ॲलर्जीज, इन्फेक्शन जी वेगवेगळी असतात ती, पोटात जाणारी वेगवेगळ्या पद्धतीची विष, अजिनोमोटोसारखा पदार्थ पोटात जातो, फूड हेक्झिन आपल्या पोटामध्ये अन्नातून जातं, पेस्टिसाईड जातात, इन्सेक्टिसाईड जातात, तर याचा परिणाम आपल्या केसांच्यावरती येत असतो. केस गळण्याचं एक महत्त्वाचं कारण असू शकतं. वेगवेगळ्या अँटीबायोटिकचा परिणामसुद्धा असा आपल्या शरीरावरती येत असतो. केसाला तेल न लावणं याच्यामुळे कोंडा वाढतो आणि त्याच्यामुळे सुद्धा लोकांचे केस गळत असतात. वारंवार येणारा ताप जो आहे तो जेव्हा निघून जातो तेव्हा शिरकंडू हे लक्षण उत्पन्न होतं आणि तुमच्या डोक्यात कोंडा होऊन नंतर केस गळत असतात. तर अशी अनंत कारणं त्याची असतात. वेगवेगळ्या ॲलर्जीज असतात लोकांना, हवेतले बदल जे झालेले आहेत त्याचा परिणाम तुमच्या शरीरावरती येत असतो. वेगवेगळ्या ऋतूमध्ये हा त्रास होतो. ग्रीष्म आणि वर्षा ऋतूमध्ये माणूस म्हातारा होत असतो आणि थंडीच्या दिवसात माणसाला तरुण होण्याचं एक जे हे आपला काळ जो असतो ना तो आपल्याला एक मदत करत असतो. तर तुम्ही पावसाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये म्हणजे साधारण ग्रीष्म ऋतूमध्ये म्हातारे होत असताना तुमचे केस गळत असतात, तर ऋतूनुसार सुद्धा केस गळतात.
अच्छा,
खूप घाम येणं आणि घाम अजिबात न येणं हे अस्वेद आणि अतिस्वेद हे लक्षण जे आहे ते वातरक्त नावाच्या आजारामध्ये किंवा कुष्ठ नावाच्या आजारामध्ये म्हणजे त्वचारोगाच्या पूर्वरूपात सांगितलेलं आहे. तर त्यावेळी सुद्धा तुम्हाला हा त्रास होऊन केस गळू शकत असतात.
बर,
आता केसांतर तक्रार सुरू व्हायची असेल ना तर काय होतं, शरीरातली उष्णता वाढते, पोटात गॅसेस वगैरे व्हायला लागतात, गुडगुड आवाज यायला लागतो, मलावष्टंभ उत्पन्न होतो किंवा खूप शौचाला व्हायला लागते. तुमची जागरण वगैरे वाढल्या कारणाने शरीरामध्ये पित्त आणि वात वाढल्या कारणाने डोळ्यांची हातापायांची जळजळ व्हायला लागते आणि मग केसातनं हात जरी फिरवला तरी केस गळतात असं दिसतं. रोज 100 केस गळणं म्हणजे हे नॉर्मल आहे आणि 1,20,000 केस ज्यावेळेला आपण म्हणतो त्यापैकी 100 बदलत आहेत आणि नवीन येत आहेत तर ते चांगलं लक्षण आहे, कारण शरीरातला तो मळ आहे गळायलाच पाहिजे.
ओके,
परंतु त्याच्यापेक्षा जास्ती गळायला लागला, प्रेग्नन्सी झाली आणि नंतर केस गळाले, तापातून उठल्यानंतर केस गळाले, केमो झाली आणि नंतर केस गळाले, तर हे तुम्हाला रोखता येऊ शकतं आणि नवीन केस पुन्हा आणता येऊ शकतात. तर केस वाढवणं, त्यांची डेन्सिटी वाढवणं, केसांचं लस्टर जे आहे ते सुधारणं, केस ज्या त्वचेमध्ये आहे ती त्वचा चांगली करणं, तिथली घर्मबिंदू जे आहेत ते चांगले उत्पन्न करणाऱ्या घर्मग्रंथी तयार करणं आणि रोमरंध्र जी आहे ती सक्षम करून त्याचा ब्लड सप्लाय वाढवणं, या सगळ्या जर गोष्टी केल्या गेल्या तर केसांच्या तक्रारीमध्ये उत्तरं मिळतात. ज्यांना अनुवंशिकता आहे आणि केसांचे त्रास होतात त्या लोकांनी तरी ॲटलिस्ट जवळच्या वैद्याकडे जायला पाहिजे आणि पंचकर्मासारखा भाग, पोटातली घ्यायची औषधं, आपलं लाईफस्टाईल कशी असायला पाहिजे, खाणंपिणं कसं पाहिजे, हे तुम्ही करणं खूप गरजेचं आहे. कारण केसांच्यावरती तुमचं व्यक्तिमत्व बरंचसं अवलंबून असतं आणि त्याच्या मागं तुम्ही लागणं गरजेचं आहे.
खरं.
नवे नवे केस जर चांगले असतील तर तुमचा अस्थिधातू चांगला आहे, अस्थिधातू चांगला असेल तर तुमची मज्जा आणि शुक्र हे पुढचे धातू चांगले आहेत आणि त्याच्या अलीकडचे रस, रक्त, मांस, मेद हे धातूसुद्धा चांगले आहेत असं होतं आणि केसांच्यावरनं तुमचं आरोग्य ठरू शकतं.
ओके, म्हणजे केस खूप महत्वाचे असं म्हणायला हरकत नाही. आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, कारण बऱ्याच वेळा असं असतं केस गळायला लागले तेव्हाच लोक मला वाटतं डॉक्टरांकडे जातात.
बरोबर आहे,
तर त्या अनुषंगाने डॉक्टरांनी जसं सांगितलं तसं केस हा अत्यंत महत्वाचा भाग आहे, तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्या.
बरोबर आहे,
एकूणच आयुर्वेदिक उपचार काय आहेत, आपण वनस्पती आणलेल्या आहेत, त्यांचा नेमका रोल काय, या अनुषंगाने चर्चा आपण पुढे येणार आहोत. आपण एक्झॅक्टली काय आहेत समस्या, तक्रारी समजून घेतल्या, लक्षणं कारणं बघितली. आता अत्यंत महत्वाचा भाग तो म्हणजे आयुर्वेदिक उपचार, काय सांगाल?
बरोबर. उपचार करत असताना शमन आणि शोधन असे दोन प्रकार असतात. शोधनमध्ये पंचकर्म येतं, म्हणजे केसांच्या तक्रारी असताना पहिल्यांदा उलटीचं औषध द्यायचं, मग जुलाबाचं औषध द्यायचं, मग बस्ती द्यायचा. वमन केलं की काय होतं, कफ दोष शरीरातला चांगला होतो. विरेचन केलं की पित्त जे आहे ते कमी होतं, केस गळणं वगैरे कमी व्हायला लागतं पित्त कमी झाल्या कारणानं चांगल्या रक्ताचा पुरवठा त्याला व्हायला लागतो. आणि बस्ती केल्यानंतर वाताचं शमन झाल्यानंतर पहिल्यांदा शोधन होतं आणि नंतर वात चांगला उत्पन्न झाल्या कारणानं हाडं चांगली उत्पन्न व्हायला लागतात, त्यामुळे केस, नख आणि दात यांच्या तक्रारी जायला लागतात.
केसांची ट्रीटमेंट करत असताना जे केराटीन केसांच्यामध्ये असतात ते आणि गंधक आणि लोहे लक्षात घेतलं तर याची सप्लिमेंट पोटात देणं हे गरजेचं आहे. तर पौष्टिक आहार जो असतो डाळींचा, त्याच्यामध्ये मुगाची डाळ जी आहे ना ती याच्यासाठी खूप उपयोगी पडते. तर मुगाच्या डाळीचं कढण आणि मुग शिजून खाणं हे केलं तर ह्याचा खूप उपयोग होतो. आणि त्याच्याबरोबर गंधक रसायन जे आहे किंवा महागंधक रसायन हे पोटात घेणं खूप उपयोगी पडतं. लोहभस्म जे आहे ना, ते 100 पुटी लोहभस्म जे आहे ते त्रिफळा चूर्णाबरोबर रात्री जर घेतलं 125 मिलीग्रॅम एवढ्या प्रमाणामध्ये तर केस उत्तम पद्धतीने वाढायला लागतात. आणि जसद म्हणजे झिंक जे आहे ना त्याचं भस्म आयुर्वेदामध्ये खूप चांगल्या पद्धतीने मिळतं. जसं मायक्रो न्यूट्रिएंट्स आणि हे जे असतात मिनरल्स असतात आधुनिक शास्त्राचं, तसं हे जसद भस्म आहे. तर ते जसद भस्म खलून मर्दनम गुणवर्धनम असं म्हटलेलं आहे. वेगवेगळ्या केश वनस्पती म्हणजे केसाला हितकारक वनस्पतीमध्ये ते घालायचं. त्याच्यामध्ये माका आहे, आसन नावाची वनस्पती जी आहे, चारोळे आहेत, बदामाचं तेल आहे, ज्योतिषमती काही वेळेला वापरायला लागते, ब्राह्मी वापरायला लागते, वेखंड काही वेळेला आम्ही त्याच्यासाठी वापरतो, तर जटामोसी आम्ही वापरतो. तर त्याच्यावर जर झिंक दिलं गेलं ना तर अप्रतिम पद्धतीने केस गळणं हे कमी येतं. समुद्रामध्ये स्नान करणं, फॉस्फरस पोटात जास्ती जाणं, जो रेड फॉस्फरस आणि येलो फॉस्फरस त्यातला येलो फॉस्फरस पोटात जास्ती जाणं, किंवा मासे खाऊन खाऊन केसाला टक्कल पडणं आणि एलोपेशिया टोटॅलिस होतो, पापणीचे वगैरे केस जातात, भिव्यांचे केस जातात, डोक्याचे केस जातात, एलियनसारखं ती व्यक्ती दिसते, लहान मुलं एस्पेशली, तर त्यांना सुद्धा ह्या ट्रीटमेंटचा खूप उपयोग होतो. त्याच्यात जिनॅटिक भाग सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात येतो. आणि विषघ्न औषधे जी असतात ती पोटात देणं हे खूप महत्त्वाचं असतं. केसांच्या मुळाशी जलोकावचरण हा प्रकार करायचा असतो, त्या जळवा मी तुम्हाला दाखवतो. दूषित रक्त शरीरातलं काढायचं, नस्य करायचं, नासाही शिरसोद्वारम तेन तद्व्यापधांतितान असं म्हटलेलं आहे. म्हणजे नाकामध्ये जर औषध तुम्ही टाकलं तर मस्तिष्कावरती ते जातं. मस्तिष्क ही मज्जा आहे आणि त्यातून हाडांच्याकडे पोषण जाऊन तुमच्या डोक्याचे केस जे आहेत त्याच्या तक्रारी जातात, मुळावरती ते काम होतं आणि केसांच्या अनेक तक्रारी फक्त नस्यानेच सुधारतात. अणुतेल नावाचं एक नस्य आहे, ते ह्याच्यासाठी अप्रतिम उपयोगी पडतं. कुणालाही कोणत्याही वयात केव्हाही वापरता येतं, 2-2 थेंब टाकलं तरी काम होऊन जातं. तर नस्य हा प्रकार चेहऱ्याला लावायची लेप, मुखालेप, त्यांनी शुक्रधातू चांगला होतो, मग मज्जा चांगली होते आणि मग डोक्याचे केस जे आहेत ते उत्तम चांगल्या पद्धतीने तयार व्हायला लागतात. तुम्ही चेहऱ्याला विकृत पदार्थ, फाउंडेशन आणि आफ्टर शेव जर काही लावायला लागला तर तुमचे केस लवकर पांढरे होत असतात. तर हे सगळं कुठेतरी लक्षात देऊन तुम्ही वैद्याला भेटायला पाहिजे. केसांच्या मुळाशी लेप लावणं हा फार उपयोगी भाग आहे आणि जळवा लावणं हा फार उपयोगी भाग आहे. केस दुखणं अशी जी तक्रारी असते ना त्याला बस्ती विरेचन आणि जळवा लावणं हे खूप उपयोगी आहे. तर इथं काही वनस्पती आणल्या त्या मी तुम्हाला दाखवतो. ही अस्थि शृंखला नावाची वनस्पती आहे, हाडसांधी असं म्हणतात. तर ह्याच्यापासून तयार केलेल्या लाक्षादी गुग्गुळ म्हणून औषध आहे, ते हाडाच्या तक्रारी, नखाच्या तक्रारी आणि दातांच्या तक्रारीसाठी उपयोगी पडतं. तर ह्याच्यामध्ये घालायचं जे औषध आहे ते म्हणजे ही लाक्षा म्हणून आहे.
ओके.
हे प्राणीज द्रव्य आहे आणि पिंपळावरती ही लाख तयार होत असते. तर ही वनस्पती आणि ती हाडसांधे ह्याच्यापासून तयार केलेला तो लाक्षादी गुग्गुळ फार उपयोगी पडतो.
ओके.
दुसरी एक वनस्पती इथं मी दाखवतो आणि ती वनस्पती म्हणजे ही आता सुकलेली आहे पाऊस असून सुद्धा, ही माका नावाची वनस्पती आहे. तर ही वनस्पती जी आहे ती यकृताला उत्तेजना देते, पित्त कमी करते, रक्तदाब नॉर्मल आणते आणि हिला भृंगराज म्हणजे केशराज असा शब्द आहे.
अच्छा.
महानील तेल म्हणून आयुर्वेदात सांगितले आहे, त्याच्यात सुद्धा ही वापरलेली आहे. तर माक्याचं शतपाकी सहस्रपाकी तेल मिळतं, ते लावल्यानंतर केसाची अशी कोणतीही तक्रार नाही की जी जात नाही.
अच्छा.
केस वाढतात, मुलायम होतात आणि त्याची डेन्सिटी जी आहे ती वाढायला सुरुवात होत असते.
अरे वा.
दुसरी एक वनस्पती इथं आहे, ही म्हणजे वटजटा, वडाच्या पारंब्या आहेत. वडाच्या पारंब्या, जटामावसी, आवळा, त्रिफळा आणि ही माका याच्यापासून तयार केलेलं तेल जे आहे ना, 3 पाकी तेल करायचं. तेल पहिल्यांदा तयार झालं की गाळून घ्यायचं, त्यात ह्या वनस्पती टाकायच्या, पुन्हा कडवायचं, असं 3 वेळा केलं केलं त्याला म्हणायचं 3 पाकी. असं 1000 पाकी सुद्धा तेल वैद्यांच्याकडे असतात, त्याचा अप्रतिम उपयोग होत असतो.
अच्छा. बर.
अशी ही वनस्पती आहे. ज्यांना यकृताशी संबंधित आजार झालेल्या अशा लोकांना हे एरंडाचं पान आहे, तर ह्याचा रस जर पोटात घेतला तर विरेचन होतं, कोठा साफ होतो, पित्त बाहेर पडून जातं आणि केसाच्या तक्रारी कमी होतात. की ह्याच्या मुळाचा काढा जर दुधात तयार करून जर घेतला गेला तर केस गळणं हा प्रकारच होत नाही आणि बाळंतीन स्त्रियांचे जे केस जातात ना तर ह्या औषधाने जात नाहीत.
ओके.
ही एक अतिशय उत्कृष्ट वनस्पती त्यासाठी आहे.
बर.
आणखीन एक वनस्पती तुम्हाला दाखवतो, ती म्हणजे ही गुळवेल नावाची वनस्पती आहे. तर ही कशी वनस्पती आहे, वय स्थापन करणारी आहे, तुमचं वय वाढू देत नाही, म्हातारपण आणू देत नाही आणि बायोकेमिकल क्लॉक ह्यांनी जे आहे ना ते थांबल्यासारखं होतं. त्याच्यासाठी याच्या गुळवेलीचं सत्वही वापरता येतं, पानाची भाजीही खाता येते किंवा गुळवेलीचा काढाही घेता येतो.
अच्छा.
ह्याच्याबरोबर तुम्ही सर्वांगासन करू शकता, शंखमुद्रा करू शकता आणि महाबंध बांधू शकता. तर तुम्हाला अप्रतिम पद्धतीने केसांच्या कोणत्याही आजारासाठी फायदा होऊ शकतो.
नक्कीच. म्हणजे आपण एकूणच बघितलं तर वनस्पतीशास्त्र आहेच आणि त्या अनुषंगाने आयुर्वेदिक उपचार आणि अगदी पंचकर्म असतील किंवा योगासन या सगळ्याचा जर का योग्य उपयोग करून घेतला तर या केसांच्या तक्रारी आपण घालवू शकतो. आणि एक चांगले, एक तुम्ही जसं म्हणालात की पर्सनॅलिटीला केस महत्वाचे, तर त्या दृष्टिकोनातून एक चांगलं आरोग्य आपण दाखवू शकतो.
बरोबर, बरोबर आहे.
सर, डॉक्टर, तुम्ही इथे आलात आज या विषयावर अत्यंत महत्वाचा विषय होता, तुम्ही एवढं छान मार्गदर्शन त्या सगळ्या प्रेक्षकांना आमच्या केलं त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार. या विषयासह Arogyacha Password या विशेष कार्यक्रमात आत्ता आम्ही इथेच थांबतोय. नमस्कार.